मी तुमचा दादा आपल्या ह्या यूट्यूब चॅनेलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. तुम्ही बऱ्याचदा एक प्रश्न प्रामुख्याने विचारता की तुमच्या घरात असं असं चाललेलं आहे, तुमच्या घरात बरीच संकट आहेत आणि तुम्हाला यातून काहीतरी मार्ग काढायचा आहे. पैसे घरात पुरत नाहीत, घरात भांडण तंटा, सतत आपल्या घरातील सदस्य आजारी असणे. ज्या वेळेला आपण देवाचं नामस्मरण करतो, देवाची सेवा करतो, नियम पाळणे हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि अशा साध्या सोप्या छोट्या गोष्टी आहेत ज्या तुम्हाला मला आता सांगायचं आहे. बघा, एक गोष्ट लक्षात ठेवा, देवपूजा करत असताना सर्वात आधी आपण दिवा लावतो, कारण देवपूजा ही दिवा लावण्याशिवाय अपूर्ण आहे. आपण जर दिवा लावलाच नाही तर आपण जी काही पूजा करतो ती सर्व पूजा भगवंतांपर्यंत पोहोचवण्याचे कार्य त्या दिव्यामार्फत होत असते. म्हणूनच देवपूजा करण्या अगोदर सर्वप्रथम तुम्ही दिवा लावावा. तुमच्या मनात आता असा देखील प्रश्न येईल की महिन्याचे 4 दिवस 5 दिवस ज्या वेळेला आपल्याला देवाचं पाळायचं असतं अशा वेळेला काय करावं? तर अशा कालावधीमध्ये तुम्ही तो देव्हारा व्यवस्थितपणे झाकून ठेवावा आणि तुम्ही तसंच लांब अंतर ठेवून केलेली पूजा देखील त्या दैवतापर्यंत जलद गतीनं पोचते. हा झाला वेगळा भाग. बघा, तेलाचा तुपाचा दिवा तुम्ही कधी कसा लावावा? दिवा अशा पद्धतीनं लावा की ज्याच्यामुळे तुम्हाला यश मिळेल. तुम्ही जे काही मंत्र जप करताय, तुम्ही जी काही सेवा करताय ती त्या दैवतांपर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. घरात दिवा लावल्यामुळं घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. दिवा लावण्यापूर्वी घरात काही गोष्टींकडे तुम्ही लक्ष द्या. आपण देवघरातील दिवा लावण्यापूर्वी तो स्वच्छ घासूनच तुम्ही नंतर लावा. म्हणजे आठवड्यातून एकदा किंवा आठवड्यातून जसं शक्य असेल तसे तो दिवा तुम्ही स्वच्छ करून लावा. तुमचा तो दिवा कधीही तुटलेला, फुटलेला किंवा तेल गळणारा असता कामा नये. काही घरांमध्ये दिव्यावरूनच तेल उघडत असते आणि आपण तोच दिवा सतत लावतो. मग अशामुळे देव आपल्यावर कधीच प्रसन्न होणार नाहीत, कारण जिथे स्वच्छता असते अशा ठिकाणीच भगवंताचा वास असतो. म्हणून 2 दिवे ठेवावेत आणि आपण घासून पुसून तो दिवा लावावा. काही घरात तुपाचा तर काहींच्या घरात तेलाचा दिवा लावतात. आता बघा, हे दिवा लावण्याचे देखील वेगवेगळे प्रकार आहेत. तर काही घरात सुख समृद्धीसाठी दिवा लावतात, तर काही ठिकाणी अडचणी दूर व्हाव्या म्हणून दिवा लावला जातो. आता जर तुमच्याकडे गाईचे शुद्ध तूप असेल तर तुम्ही रोज शुद्ध तुपाचा दिवा नक्की लावा. परंतु आजकाल सर्वत्र तुपात भेसळ असल्यामुळे आपण तेलाचा दिवा लावणे पसंत करतो. काही लोकांच्या घरी गाईचं तूप काढत असतील तर अशांनी तुपाचा दिवा अवश्य लावावा.
तुपाचा व तेलाचा असे दोन प्रकार आहेत, पण दिवा कोणत्या दिशेला लावावा हे आपल्याला माहीत नसते. तुपाचा दिवा नेहमी आपल्या उजव्या बाजूला म्हणजे देवघरातल्या डाव्या बाजूला लावा, तर तेलाचा दिवा नेहमी आपल्या डाव्या बाजूला म्हणजे देवघराच्या उजव्या बाजूला लावावा. दिव्याची वात ती देखील कोणत्या दिशेला पाहिजे याची माहिती असणं अत्यंत आवश्यक आहे. आपले देवघर हे नेहमी ईशान्य दिशेला असावे. आपण देवघरात दिवा लावतो त्यावेळी दिव्याची वात पूर्व किंवा पश्चिम दिशेलाच ठेवावी. दक्षिण किंवा उत्तरेला दिव्याची वात कधीही ठेवू नका. आणखी एक महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे एकत्रितपणे कधीही तूप आणि तेलाचा वापर करून दिवा लावू नका. जर तेलाचा लावत असाल तर तेलाचाच दिवा लावा, त्याच्यामध्ये तूप मिसळू नका. जर तुम्हाला नोकरीमध्ये अडचणी असतील किंवा तुमच्या इच्छा पूर्ण होत नसतील, कुठलंही काम जर होत नसेल तर अशा वेळेला मात्र तुम्ही शुद्ध तुपाचा दिवा लावलाच पाहिजे. आणि जी वात लावत आहात ती वात लाल रंगाची असावी. श्रीहरी विष्णू व माता लक्ष्मीच्या फोटोसमोर असा दिवा लावा की त्यामुळे तुमच्या इच्छा पूर्ण होतील आणि धनलाभ तुम्हाला होईल. जर तुमच्या घरावर वारंवार संकट येत असतील, तुम्हाला भीती वाटत असेल तर अशा वेळेला मारुतीरावांसमोर दररोज लाल रंगाच्या वातीने चमेलीच्या तेलाच्या 3 मुखी दिवा लावावा, म्हणजे हनुमंताची तुमच्यावर कृपा होईल. भीती तुमच्या मनात असेल तर ती नष्ट होईल आणि कष्ट दूर होतील. जर तुम्ही तेलाचा दिवा लावत असाल तर राईचं तेल किंवा तिळाच्या तेलाचा वापर करा, त्यामुळे तुम्हाला शुभ फळ प्राप्त होईल. आपण रोज दिवा लावतो, मात्र लक्ष्मी प्राप्तीसाठी पण कुबेर निरंजन दिवा लावा. हा दिवा थोडासा बसका आणि गोल असतो आणि ह्याच्या दिव्याला पुढे चोचीसारखा शेप असतो. हा दिवा आपण तेलाचा किंवा तुपाचा कोणत्याही पद्धतीने लावू शकतो, पण हा दिवा लावल्यानंतर त्यात एखादी लवंग किंवा एखादी काळं तीळ किंवा तांदूळ किंवा फुलाची एखादी पाकळी यापैकी कोणतीही वस्तू तुम्ही टाका. दिवा लावताना तो जमिनीवर डायरेक्ट ठेवू नये, अगोदर त्यावर थोडेसे तांदूळ ठेवावेत, मग आपण दिवा लावावा, कारण हा दिवा धनप्राप्ती करून देणारा असतो आणि त्यामुळे देवी लक्ष्मीची आपल्यावर कृपा होते. दिवा लावताना काय नियम पाळायचे आहेत ते ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगितलं. ही माहिती जास्तीत जास्त साधकांपर्यंत शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. इति श्री गुरु दत्तात्रेय प्रणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.